असे असे पायाचे निशाण असतात. आणि बघा इथं येऊनशी बसले बघा, हे टेप दिसते तुम्हाला, इथं चिंबोरी चावलीच ती हाताला कंप्लीट तिथं शिंगरू लागला. तेवढी ॲक्टिव्ह आणि जे शिंगरा शार्प असतात. आणि बघा ही मोठी चिंबोरी, एकदम मोठी. तर मित्रांनो या बिलात कोस टाकले, चिंबोरी आहे का ना बघायची आपल्याला, पण वाटत नाही नसेल. आहे आहे का वाटलेली का नाही आहे, पण आहे का लोधी चिंबोरी बघा, ते धुतलेले आहेत बघा. बघा चिंबोरा मस्त बारा पंधरा पीस आहेत बघा, भारी आपल्याला चिंबोरा भेटला बघा. नमस्कार मित्रांनो, मी उमेश टंडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो आज चालू होतो आपण चिंबोरा ना, खूप दिवस झाले आपले व्हिडिओ आले नाही. तर त्याचा एकच कारण, कारण जो आपला आपण शूट करतो ना तो कॅमेरा आपला खराब झाला होता. खराब म्हणजे त्याच्यामध्ये पाणी गेलता, त्याच्यामध्ये आपल्या पाच सहा व्हिडिओ होत्या. तर आपल्याला कॅमेरा पण गेला, पाणी जाऊन खराब झाला आणि त्याचा मेमरी कार्ड पण खराब झाला, म्हणजे तो फॉर्मॅट मारायला सांगत होता. तर त्याच्यामुळे आपल्याला व्हिडिओ टाकता नाही आला, कारण आपला मेमरी कार्डच खराब झाला, त्याच्यामुळे सर्व व्हिडिओ फॉर्मॅट मारायला लागल्या. तर आपण नवीन कॅमेरा घेऊन ना परत खेकडे पकडायला आलो आहे. तर आपल्याला बघूया आज किती खेकडे भेटतात, कारण ज्या कॅमेऱ्यामध्ये आपले चांगले चांगले व्हिडिओ होत्या, खेकडे पकडून आल्यानंतर सुद्धा पण भेटलेला चिखलामध्ये आणि कसा पकडलेला ते पण तुम्हाला बघायला भेटलं असतं. पण आपला कॅमेरा पण आणि मेमरी कार्ड पण दोन्ही वस्तू गेलेल्या आहेत. आता आपण हा नवीन कॅमेरा आणलेला आहे, त्याने शूट करतोय. रात चालू आहे भालावर, तर आजच्या भालाला आपल्याला सुद्धा वगैरे नाही भेटणार, फक्त चिंबोरा भेटेन, कारण सुद्धा मोठ्या मोठा पाणी सुकतो, म्हणजे जास्त निकार सुकते ना तेव्हा भेटते. आता हा छोटा उदाहरण आहे. तर आज बघूया आपल्याला किती चिंबोऱ्या भेटतात. तर जाऊया पटापट, आलोय आपल्या स्पॉटला. बघा बघू शकता आपल्या स्पॉटला आलाय. तर असा आपला एरिया आहे, पाणी लवकर पण भरू शकतोय. आणि आता चिंबोर दाखवतो तुम्हाला आपल्याला कसे भेटतात ते. तर चला तर मित्रांनो बघा, आपल्याला पहिलेच ना खेकड्याचे पायाचे निशाण मिळालेत. तर जवळजवळ नका या पाय दिसत असेल तुम्हाला, हे असे पाय असतात, हे दिसतात ना वर पडलेले, हे खेकड्याचे पायाचे निशाण आहेत. ते हे असे पाणी सुकता सुकता ना चिखल्यावर चालून चालून डायरेक्ट खाली जातात आणि जे थकलेले असतात ना ते बसतात. तर बघा मित्रांनो, पहिलाच खेकडा भेटले आपल्याला, बघू शकता. हे बघा, पहिलेच खेकडा भेटले, मस्त साईज आहे. आता याला बांधून घेऊ. मस्त आहे, पहिलीच साईज मस्त भेटली. चावला असता. घ्या, मस्त साईजचा खेकडा आहे, मेल आहे मेल. तर मित्रांनो, ते आपल्याला लांबूनच बसलेले एक थप दिसलाय, म्हणजे मोठा नाही, मीडियम साईजचाच खेकडा आहे. हे बघा, लांबूनच दिसलाय, इथं बसले दिसत आहे पाण्याला. असे लांबूनच असले ना का बसलेले दिसतात. मस्त साईज आहे. का मेल मेल. तर जवळजवळ आपल्याला दोन भेटल्यात, अजून बघतोय कारण भेटतील.
एकदम मोठा खेकडा आपण आला आपल्याला साईडला अजून आला नाही, तर बघू भेटला तर दाखवतो तुम्हाला. तर बघा असे असे पायाचे निशाण असतात. आणि बघा इथं येऊनशी बसले बघा, हे टेप दिसते तुम्हाला, इथं बसले. तुम्हाला बांधून दाखवतोय. इथं चिंबोरी चावलीच ती हाताला कंप्लीट, तिथं शिंगरू लागला, तिथं माझा बोट फोडला असता, कारण तेवढी ॲक्टिव्ह आणि तिची शिंगरा शार्प असतात. आणि बघा ही मोठी चिंबोरी, एकदम मोठी, हँडल नाही होत बघ, एवढा जोर लावतात, एवढा प्रेशर असतो ना त्यांना, ताकद असते एवढी, बांधायला पण मुश्किल करतात ते. आपली छोटी पण चिंबोरी नवीन आली आणि ही मोठीवाली पण नवीन आलीत. पाणी नाही मेल आहे, मस्त मोठा आहे, साडेतीनशे चारशे ग्रामचा आहे. असे आपल्याला खेकडे पकडायचे आहेत, खूप पकडायचे आहेत, पण जास्तीत जास्त ऐंशी टक्के खेकडे डायरेक्ट पाण्यात उतरून गेलेत, कारण पाणी जास्त सुकणार नाही, छोटा उदान आहे. तर अजून एक आपल्याला बघा अशीच जातात वाघे भेटली, ही पण तेवढ्याच साईजची आहे. तर बघायचं आहे बसते की नाही. बघा ह्याच्या जवळ दुसरी एक आली, अशा दोन दोन बघा जवळ आहेत, एक इकडे गेली एक इकडे गेली. इथं बिल आहे, बिलात चिंबोरे बहुतेक. हे बघा ताजा ताजा बिल खणलेला आहे, इथं चिंबोरे बघा कसले साईजचे आहे, बघू शकता, एकदम भारी चिंबोरे. बिलात आहे म्हणून पटकन बसलेली होती, आज ती अशी बसत नाही लवकर.
जास्त आपल्याला मेलच भेटतात, फिमेल अजूनपर्यंत नाही मिळाली. तर मित्रांनो बघा लांबूनच आपल्याला दिसलेली चिंबोरी बसलेली आहे. बघा इथं बसलेली आहे. बघ अशी अशी आली या साईडला, या साईडला बसले. ही पण मस्त मोठी साईज आहे. एक शिंगराची बघा, मस्त मोठी होती पण एक शिंगराची निघाली. ही फिमेल वाटते मित्रांनो, तरी पण चेक करू एकदा का मेलच वाटते. मेल आहे, मेल. फिमेल वाटले बघा, हा मेल आहे. आता साईज पण मस्ती दणकी झाली आणि आता पकडायला मजा येईल. आता आपल्याला भालावर पण भेटतील आणि जालानं पण भेटतील. आता जालांचा एक दोन दिवस एक दोन उदाना बंद ठेवून ठेवला आहे पण तर मोठा चिंबोर चालू आहे, नवीन पण चिंबोर आला आहे. आता या साईडला पाणी पण भरायला लागलं आहे, तरी पण या साईडला शोधू. आता वरवरती राहिलेल्या चिंबोऱ्या भेटतील. आता पण निकरीच्या म्हणजे पाण्याच्या साईडच्या ना पकडल्यात. आता त्या सुरुवातीच्या असतात ना त्या पकडून मधोमध सुरुवातीला बसणारे खेकडे. तर चला जाऊया. तर मित्रांनो बघा हे असे पायाचे निशाण आहेत आणि बघा इथं बसले. बघा मस्त साईज आहे. चिंबोऱ्या पण आता मस्तपैकी वरवरती पटापट भेटतात. कसली साईज आहे. तर मागच्या टाइमला किती छोटे होते आणि आता पटकन किती मोठे झाले बघा. आता हे, हे लगेच बहुतेक मोठे नसतील झाले, हे बहुतेक नवीन खेकडे आले असतील, झाले पण असतील, कारण चिखलामध्ये यांची प्रोसेस फास्ट असते आणि आपल्यामध्ये तल्यामध्ये टाकून करतात ना ती पद्धत स्लो असते. बघा मस्त चिंबोरी. तर मित्रांनो बघा हा बिल आहे आणि बिलामधून बघा बिलामधून निघून बहुतेक ही बाहेर बसले. बघा हे असा बिल फोडलेला होता, इथून निघून शी इथं बसले.
छोटे आहे काही छोटे आहे, तर हिला सोडून देऊ, नाहीतर उकरकोस टाकायला आली. आपण दुसऱ्या पकडू. चला मित्रांनो, बघा आपल्या फल्लीच्या साईडला वाघीण येता येता आपल्याला पायाला लागली, कारण इथं पक्षी नाचलेले ना, त्याच्यामुळे मला समजलं नाही. इथंच बसले चिंबोरी आपली. हे बघा टॅप दिसतंय, पाय पडला असता ना डायरेक्ट पायावर चावा घेतला असता, आपलं काम झालं असतं. तर चावा घ्यायच्या अगोदर आपण पकडली तिला. सर्व मेलच आता, अजूनपर्यंत एक फिमेल नाही मिळाली. तर बघा मित्रांनो, जवळच आपल्याला एक चिंबोरी भेटली, भेटली नाही काशी येऊन ती रिटर्न फिरली. कुठल्या साईडला, या साईडला गेली बहुतेक. पाणी पण भरते भरते म्हणजे भरायला लागलाच. बघा इथं बसले बाई, हे दिसते तुम्हाला, इथं बसले. बघा मस्त साईज आहे, इथं डणकी साईज आहे. तर चला मित्रांनो, झाली आपली मोठ्या चिंबोऱ्यांची सीझनची सुरुवात. का कसले आहे पीस, एक हा पण मेलच आहे. तो मस्त पटापट मोठे मोठे भेटायला लागल्यात आणि मोठ्या खेकड्या झाले चालू आपले. अजून बिग साईजचे नाही झाले, तर बघू अजून काय भेटते ते. तर मित्रांनो घरच्या दिशेनं चाललोय. मस्त आपल्याला चिंबोऱ्या भेटल्यात, दहा बारा पीस बघा. अशा अजून पायाचे निशात भेटतात, पण पाणी पण भरलं आहे आणि खूप थकलो आहे, कारण चिखल खूप पातळ आहे, तर फला जास्त लवकर चालत नाही. तरी पण बघतो घरी जाता कधी किती भेटतात आणि जे भेटेल ते दाखवेल. डायरेक्ट घरी गेला तुम्हाला दाखवतोय की आपल्या चिंबोऱ्या किती धुतल्यावर भेटल्यात त्या. तर चला जाऊया. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की आजूबाजूला फक्त फक्त जास्त फ्लेमिंगोच दिसतील, कारण पहिले एवढ्या जवळ नव्हती यायचे, पहिले खूप आपल्या वाण्या असायचे ना बंदराच्या साईडला यायचे, आता कंप्लीट भाल्यावर येतात. तर भाल्यावर आल्यावर एकच त्यांचा इश्यू होतो, कारण जे पायाने नाचतात ना, चालतात ना, जे आपले खेकड्याचे पायाचे निशाण आहेत ना ते आपल्याला दिसत नाही, त्याच्यामुळं तो खूप मोठा इश्यू आहे. पहिले वरती होते ते काही प्रॉब्लेम नव्हता, आता खाली यायला लागले, खूप इश्यू होतो आहे, कारण त्या पायाचे निशाण मिटून जातात, त्यात आपल्याला काही समजत नाही. तर तुम्हाला बघू शकता, हे बघा इथं दिसत ना, हे सर्व पायाचे निशाण आहेत, त्याच्यामुळे हा अशी इश्यू होतो आहे. आता इथे कमी आहेत, आता तिथे पक्के आहेत ना तर जाम हालत खराब होते, अशी काय दिसत नाही, तर असा प्रॉब्लेम झाला आहे. तरी जाऊ दे, काय होणार नाही त्या गोष्टीचा, ते जेवढे वरती येणार जेवढे खालती येणार त्यांचा त्यांना जमते तेवढ्या येतात ते. तर चला जाऊया आपण. तर मित्रांनो काही या बिलात कोस टाकली, चिंबोरी आहे का नाही बघायची आपल्याला, वाटत नाही नसेल, आहे आहे का वाटलेली का नाही, पण आहे का लोधी चिंबोरी बघा, फिमेल आहे ही, त्याची कोस आहे आणि ही नवीन आहे बघा कशी आहे मस्तपैकी. हिला आता तळून खायला भेटेल आपल्याला, तर आपल्याकडे ही ठेवू. एकदम सॉफ्ट आहे, लोध चिंबोरा बोलतात, लोध किंवा नरम चिंबोरी असे आमच्याकडे बोलतात. असे बिलामध्ये भेटतात, पण असा दिवसाला डेली नाही भेटत, कमी भेटतात, अचानक एक दोन तीन भेटले तर भेटतात. तर चला जाऊया. मस्तपैकी धुतलेले आहेत बघा, बघा चिंबोरा मस्त बारा पंधरा पीस आहेत बघा, भारी आपल्याला चिंबोरा भेटल्यात बघा, एकदम भारी चिंबोऱ्या भेटल्यात.
तो उडवलाय.
तर मस्त बघा चिंबोरा, साईज पण भारी आली आपल्याला आणि जास्त पण भेटल्यात. आणि हे आपली लोत चिंबोरी. तर मित्रांनो आज मस्त की आपल्याला चिंबोऱ्या भेटल्यात. तर मित्रांनो मला आजची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि जास्त तर शेअर करा. तर चला मित्रांनो भेटू पण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.